मुलांच्या स्मरणशक्तीसाठी तुम्ही बिघडणे, तोंड येणे आणि पित्त वाढणे हे सगळे एकमेकांना रिलेटेड आजार आहेत. यासाठी आपल्याला जो प्रॉब्लेम येतो तो म्हणजे किडनी स्टोनचा. त्यासाठी आपल्याकडे या टॅबलेट्स आहेत आणि त्यासोबत
प्रकारच्या पावडरी फेस पॅकसाठी वापरता येतात.
आणि 50 रुपये 30 रुपयामध्ये आपल्याला.
सर्वात पहिल्यांदा लोकेशन बघूया. हा आहे प्रभात रोडकडून शनिवारवाड्याकडे जाणारा रस्ता आणि ह्या कॉर्नरलाच आपलं शॉप आहे. पूर्ण लोकेशन मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिला आहे.
Arti's special चॅनलमध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज घेऊन आलेलो आहोत आणि तो असणार आहे आपल्या शरीरासंदर्भात. तर प्रत्येकाला पित्ताचा त्रास असतो किंवा प्रेग्नन्सी राहण्याचा प्रॉब्लेम असतो लेडीजला, मुलींमध्ये PCODचा प्रॉब्लेम दिसून होतो आणि यानंतर प्रेग्नन्सीनंतर बेबी हेल्दी राहावं म्हणून प्रत्येकजण प्रयत्न करत असतं. यासोबतच आपल्या बाळाला आपण काय देऊ शकतो आणि चांगलं देऊ शकतो, प्युअर कुठं मिळणार, तर या संदर्भातला व्हिडिओ असणार आहे. व्हिडिओ स्किप न करता बघा, नक्कीच तुम्हाला उपयोगी पडणार आहे. पुण्यामध्ये आपलं शॉप आहे, पूर्ण डिटेल्स इथं खालच्या बाजूला येत आहेत आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपला लाईव्ह लोकेशन दिलेलं आहे, ज्यामुळे तुम्हाला शॉपपर्यंत पोहोचणं अगदी सोपं जाणार आहे. लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. आपलं शॉप किती वर्ष जुनं आहे?
आमचं दुकान जे आहे ते 50 वर्ष जुनं आहे.
ओके
आमच्या इथे सर्व प्रकारच्या कंपन्यांची आयुर्वेदिक आणि ऑर्गॅनिक या अशा प्रकारची औषधं सगळी उपलब्ध होतात.
ओके.
आणि मेन म्हणजे सगळं लहान मुलं, लेडीज वगैरे त्याच्यावर बालाजी तांबेंची औषधं की जी प्रेग्नन्सीच्या अगोदरपासून ते प्रेग्नन्सी आणि बाळ झाल्यानंतर असं पूर्ण त्याच्यामध्ये सगळं कव्हर होतं. पावडरी आहेत की टॅनिंग, ग्लो वगैरे, डार्क सर्कल, त्याच्यासाठी मेन तुमचं कस्तुरी हळद, मंजिष्ठा, लोध्र, संत्रासाल, गुलाब पावडर अशा वेगवेगळ्या प्रकारच्या पावडरी फेस पॅकसाठी वापरता येतात.
आणि तुम्हाला इथं मी दाखवेल की बघा MRP किती कमी आहे, 50 रुपये 30 रुपयामध्ये आपल्याला ह्या पावडर इथं प्युअरिटी सकट उपलब्ध राहणार आहे. तुम्हाला गावरी, सफेद मुसळी आणि अश्वगंध रेट तुमच्या समोर आहे 80 रुपये, 150 रुपये आणि 50 रुपये. इतक्या स्वस्त आणि प्युअर अशा आपल्या इथं पावडर्स उपयुक्त आहेत. आणि या पावडरचा उपयोग जादा करून सध्या थकवा जाणवतो लोकांमध्ये आणि अजून काय प्रॉब्लेम्सला आपण
त्याला मेन अशक्तपणा, तुमचा थकवा, त्याच्यानंतर आपण जे म्हणतो दिवसभर एनर्जी नाही, उत्साह जो आहे आणि हाडांना बळकटी देणं, याच्यासाठी ही पावडरी वापरल्या जातात. आणि हे लेडीज जेंट्स दोघंही घेऊ शकतात.
आणि शुगर साठी सुद्धा आहे, कारण की साखर नाहीये.
शुगरसाठी पण आहे, हो, विदाऊट शुगर आहे, त्यामुळे शुगरवाल्यांना सुद्धा चालतं.
हां, मग डायबेटीससाठी किंवा तुम्ही वजन कमी करत असाल आणि त्या वेळेस आपल्याला असं वाटतं की थकवा जाणवतो, खूपच छान आहे.
डायबिटीससाठी जो थकवा जाणवतो त्याच्यासाठी एनर्जीसाठी वाढवायला पण चांगलं आहे.
यामध्ये अजून भरपूर व्हरायटी असते, म्हणजे व्हरायटी म्हणण्यापेक्षा अजून भरपूर पावडर्स असतात. आपण लिमिटेड इथं कव्हर केले आहेत कारण की आपल्याला वेळ कमी आहे. इथं हे आपण जे सॅम्पल काढलेले आहेत हे आहेत हेअर फॉलसाठी.
हा,
आता खूप गृहिणींना आणि त्यासोबत माझ्या मैत्रिणींना आणि लहान मुलींमध्ये पण सध्या हेअर फॉलचं प्रमाण वाढलेलं आहे. तर हेअर फॉलसाठी आपण वेगवेगळे उपाय करत असतो. साधे साधे उपाय आहेत जे आयुर्वेदिकमध्ये आपल्याला सांगितलेले आहेत. इथे त्यामध्ये आपल्याकडे बघा पावडर आहेत, शिकाकाई पावडर आहे, रिठा पावडर आहे आणि अजून बरंच काही आहे. या संदर्भात तुम्ही काय सांगताल मॅडम, अजून कोणत्या कोणत्या पावडर आहेत? आणि
याच्यामध्ये कसं आहे, मेन तुमचं हेअरफॉल, हेअर ग्रोथ आणि डॅन्ड्रफचं जे प्रमाण आहे त्याच्यासाठी तुमचं जास्वंद, जटामासी, शिकेकाई आणि आवळा आणि अशा याच्यामध्ये भरपूर प्रकारचं कॉम्बिनेशन एकत्र करून वापरलं जातं केसांकरता.
मॅडम असतात आपल्या शॉपमध्ये, आठवडाभर आपलं शॉप चालू असतं. आणि आपल्या शॉपचं टायमिंग काय असणार आहे मॅडम?
टायमिंग शॉपचं आहे सकाळी 10:30 ते रात्री 10, एकही दिवस बंद नाही शॉप.
आणि इथं आल्यानंतर तुम्हाला ते सजेस्ट करतात तुम्हाला काय म्हणजे कुठली पावडर घ्यायला पाहिजे, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे. यासोबतच आपल्या इथे क्लिनिकचे डॉक्टरसुद्धा येतात, त्यांची अगदी क्षुल्लक फी आहे, म्हणजे अगदीच कमी फी आहे.
कमी फी डॉक्टरांची.
आणि त्या फीमध्ये आपण डॉक्टर सजेशनच्या म्हणजे डॉक्टरांच्या अंडर आपण गोळ्या औषधं पण कव्हर करू शकतो. जर तुमचं
नाडी वैद्य, नाडीच्या ठोक्यावरतीच पूर्ण अभ्यास आहे त्यांचा.
मला दुसरीकडे कुठेही जाण्याची गरज नाही, आपल्या शॉपमध्येच तुम्हाला सर्व काही उपलब्ध राहणार आहे. अजून भरपूर प्रोडक्ट आहे, मी लिमिटेड तुम्हाला सांगते की जे महत्त्वाचे आहेत आणि ज्यांची आपल्यापर्यंत माहिती पोचलेली नसते, तर असे प्रोडक्ट तुम्हाला इथं आल्यावर बघायला केलेलं आहे. यामध्ये तुम्हाला हे शुगर, बीपी यासारखी औषधं अवेलेबल राहणार आहे. इथे तुम्ही बघताल तर मुलांच्या स्मरणशक्तीसाठी तुम्ही ह्या प्रकारे सुवर्णप्राशन देऊ शकता. आणि हे कसं घ्यायचं, काय द्यायचं, कुठल्या क्वांटिटीत द्यायचं, किती एजच्या मुलांना द्यायचं, ही माहिती आपल्याला शॉपवर आल्यानंतर मॅडम देतीलच. यासोबतच आपल्या सगळ्यांचा जो इश्यू आहे लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत, पोट बिघडणे, तोंड येणे आणि पित्त वाढणे, हे सगळे एकमेकांना रिलेटेड आजार आहेत. यासाठी आपल्याला डायजेस्टिव्ह केअर ज्यूस हा उपलब्ध राहणार आहे आणि अगदी सोप्या पद्धतीने आपल्याला हा घेता येणार आहे.
ज्यूस,
यासोबतच ह्या
अम्लसिद्धी म्हणून गोळ्या आहेत पित्तासाठी.
ओके,
त्याच्यानंतर गुलकंद जो आहे हा तुमचा उष्णता आणि ऍसिडिटी कमी होण्यासाठी मोरावळा आणि गुलकंद या दोन गोष्टी आहेत.
अच्छा, हे कॉम्बिनेशन मध्ये तुम्ही घेतला तर नक्कीच तुम्हाला फायदा होईल. तोंड येणे वगैरे, जखम होणे तोंडामध्ये, यासाठी हे उपयोगी आहे.
तुम्ही का मॅडम
यासोबत सध्या जो प्रॉब्लेम येतो तो म्हणजे किडनी स्टोनचा, त्यासाठी आपल्याकडे या टॅबलेट्स आहेत आणि त्यासोबत थायरॉइड सगळ्यांमध्ये दिसून येतं, त्यासाठी आपल्याकडे या टॅबलेट आहेत. आणि ह्या कशा घ्यायच्यात, किती प्रमाणात घ्यायच्या याबद्दलही आपण इथं शॉपमध्ये आल्यानंतर माहिती दिली जाते. यासोबतच आपल्याला बघा साबणांची ॲलर्जी येते खूप जणांना, साबण वापरल्यानंतर तुम्हाला ॲलर्जी येते किंवा ड्रायनेस फील होतो, तर यासाठी आपल्याकडे आयुर्वेदिक साबण सुद्धा आहेत, ज्यामध्ये तुम्ही अशा प्रकारे शिककाई साबण वापरू शकता. जर तुम्हाला शिककाई बनवायला वेळ जातो तर यासाठी तुम्ही शिककाई साबण वापरू शकता. आणि यामध्ये आपल्याकडे जवळजवळ 15 ते 20 प्रकारचे फ्लेवर आहेत, ज्यामध्ये तुमच्या स्किननुसार तुम्हाला ते सजेस्ट केले जातात.
प्रकारचे फ्लेवर आहेत.
यानंतर आपल्याकडे बघा चंदनाचं सुगंधी उटणेयुक्त साबण सुद्धा असणार आहे. बाळंतपणानंतर बाळंत काढा घेतला जातो, तो 30 बाळंत काढा आहे बघा, जो बाळंत बाईला 1.25 महिन्यामध्ये कव्हर करायचा असतो, तो आपला बालाजी तांब्यांचा आहे. त्याच प्रकारे बाळंत बत्तीसा आहे, हा कुठं वापरायचा, कसा वापरायचा याबद्दलही माहिती दिली जाते. यानंतर आईला दुधासाठी जो प्रॉब्लेम होतो बेबीला फीड करण्यासाठी, तर दूध व्यवस्थित येण्यासाठी शतावरी कल्प घेतलं जातं किंवा प्रेग्नन्सीच्या अगोदर सुद्धा तुम्ही शतावरी कल्प घेऊ शकता ताकद येण्यासाठी, ज्यांना अशक्तपणा असतो त्यांच्यासाठी. लहान बाळांना किंवा आपल्याला रोजच्या जीवनामध्ये अगदी शुद्ध घरगुती पद्धतीने बनवलेलं गीर गाईचं दूध किंवा गीर गाईचं तूप किंवा आपल्याला गावठी गाईचं तूप जे कुठेही उपलब्ध नसतं ते आपल्या इथं तुम्हाला अगदी योग्य पद्धतीने घरगुती पद्धतीने बनवलेलं इथं उपलब्ध राहणार आहे.
गाई
यानंतर आपल्याला बघा बाळाला जन्मल्यानंतर बाळाला मसाज करायला जे काही ऑइल्स लागतात ते ऑइल्स असतात. तर बाहेर आपण दवाखान्यांमध्ये जातो तर डॉक्टर म्हणतात हे वापरू नका, ते वापरू नका. तर त्यांचं असं म्हणणं असतं की बाळ नाजूक असतं, त्याला योग्य पद्धतीने बनवलेले ऑइल तुम्ही वापरा. तर यामध्ये आपल्याला बघा मसाज ऑइल आहे जे बालाजी तांब्यांचं असणार आहे. यानंतर टाळू भरण्यासाठी आपल्याकडं तेल असणार आहे जेही बालाजी तांब्यांचं आहे. याच प्रकारे बाळंत घुटी आहे आणि बाळासाठी काजळ सुद्धा असणार आहे. यानंतर जर तुम्हाला असं रेडीमेड बाळंत घुटी आहे ही, तुम्हाला जर वेळ नसेल तर बाळगुटी, तर ही बाळगुटी तुम्हाला रेडीमेड उपलब्ध आहे.
बाळगुटी
जर तुम्हाला अशी नको असेल, आपल्या रेग्युलर आजी जशी बनवायची तशी बनवायची असेल तर रॉ मटेरियलमध्ये सुद्धा असणार आहे. यानंतर हे जे आहे हे आपल्याला बाळाला शेकण्यासाठी आपण जे धूप बनवतो ते धूप रेडी पद्धतीने आहे. आणि यासोबतच काही दिवसांनी बाळ आईपासून बाजूला होतं आणि त्याला काही आपण देऊ इच्छितो तर आपल्याला काय द्यायचं हे माहीत नसतं, आपण ज्यादा करून सेरेलॅक वगैरे देतो.
सेरेलॅक वगैरे देतो.
तर याऐवजी तुम्ही आयुर्वेदिक पद्धतीने काही प्रॉडक्ट बाळांना देऊ शकता, म्हणजे जेवण देऊ शकता. ते जेवण काय असणार आहे आपण मॅडमकडून समजून घेऊया
याच्यामध्ये कसं मेन तुमचं नाचणी सत्व आहे. नाचणी सत्व मेन नाचणी, तुमचं तांदूळ, मुगाची डाळ आणि मग पाहिजे तसं मिक्स फ्रूट, ड्रायफ्रूट, पालेभाज्या, हे not preservative हे बाळाला खाण्यासाठी देऊ शकता तुम्ही.
आणि बाळाची नक्कीच हेल्थ चांगली राहणार आहे.
हेल्थ, तब्येत चांगली सुधारते, कॅल्शियम बाळाला नाचणीमुळे चांगलं मिळतं, त्याच्यासाठी उपयोग होतो.
इसेन्शियल ऑइल आहेत. इसेन्शियल ऑइल जे तुम्हाला वेगवेगळ्या ठिकाणी यूज होतात, कुठे कुठे वापरलं जातं जादा करून,
इसेन्शियल ऑइल म्हणजे तुमचं रोजमेरी ऑइल जे आहे हे तुमचं हेअरफॉल आणि हेअर ग्रोथसाठी वापरलं जातं. टी ट्री ऑइल जे आहे हे तुमचं पिंपल, ॲक्ने, डार्क स्पॉट त्याच्यासाठी टी ट्री ऑइल वापरलं जातं. आणि ओव्याचं तेल जे आहे हे तुमचं गॅसेस होणं किंवा पोटदुखी असेल तर त्याच्यासाठी ओव्याचं तेल वापरलं जातं.
आणि इथे आल्यानंतर अजून किती इसेन्शियल ऑइल आहेत आणि
ह्याच्यामध्ये कसं भरपूर प्रकार आहेत इसेन्शियल ऑइलचे, नाही म्हटलं तरी एक 25 ते 30 प्रकारचे इसेन्शियल ऑइल आहेत सगळे.
आपल्याला जो प्रॉब्लेम होतो त्या पद्धतीने आपण इथं
त्या पद्धतीने त्याच्यावरती ते ऑइल यूज करू शकतो असं.
ओके, इथे आपल्या इथं हँडमेड उदबत्त्या सुद्धा आहेत, ज्यामुळे तुम्हाला सर्दी होणे किंवा डोके दुखणे उदबत्ती लावण्या होणार नाही आणि तुम्ही रोजच्या रोज पूजेमध्ये उदबत्तीचा वापर करू शकता.
हो, शिंका येणं वगैरे त्रास होणार नाही.
यासोबत आपल्याकडे धूप सुद्धा आहेत. उदबत्ती आपल्याकडे 30 रुपये 50 ग्रॅम पासून चालू आहे यामध्ये.
50 ग्रॅम ते तुम्ही 200 ते 250 पर्यंत आहे.
ओके, आणि धूपमध्ये लोबान आहे, धूप लोबान, गुगुळ लोबान, सिंगापूर लोबान असे वेगवेगळे प्रकार आहेत आणि त्यांची रेंज अगदी 50 ग्रॅमची 70, 60, 50 असणार आहे. यासोबत अशा प्रकारे कोनाकृती स्टिकवाले, स्क्वेअरवाले बघा इथे, आणि अशा प्रकारचे वाटी धूप.
ऑर्गॅनिक, ऑर्गॅनिक, ऑर्गॅनिक
अशा प्रकारचे जे ऑर्गॅनिक धूप आहेत हे सर्व अवेलेबल असणार आहेत आणि यांची रेंज फार कमी आहे. यासोबत आपल्याकडं
भीमसेन कापराचं आहे,
हे वेगवेगळे फ्लेवर्स आहेत ना त्यामधले.
फ्लेवर आहे त्याच्यामध्ये.
आणि यानंतर आपल्याकडे हे गोमय समिधा पण आहे. जर तुम्ही होम वगैरे बनवत असाल घरामध्ये तर हवन कुंडासाठी लागणारं साहित्य, पूजेसाठी लागणारं सर्व साहित्य.
हवन कुंड वगैरे.
यानंतर इथं चंदन टीका रेडीवाला आहे, अष्टगंध पावडर आहे, कापूर आहे, गोमूत्र आहे. जे काही पूजेला लागतं ते सगळं प्युअर असणार आहे आणि ते उपलब्ध राहणार आहे. गंगाजल आहे का? गंगाजल आहे. तर ही सर्व व्हरायटी कव्हर करण्यासाठी तुम्हाला एकच करायचं आहे, आपल्या शॉपला भेट द्यायची आहे व्हरायटी कव्हर करण्यासाठी आणि आपल्या ओळखीच्या लोकांना जेवढा शक्य होईल तेवढा व्हिडिओ शेअर करायचा आहे, ज्यामुळे आपलं आयुर्वेदिक तुमच्यातर्फे त्यांच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होणार आहे. माझ्यासाठी नाही तर आपल्या फॅमिलीसाठी एकमेकांना नक्की हा व्हिडिओ शेअर करा, ज्यामुळे त्यांच्यापर्यंत आयुर्वेदिक पोहोचेल. नक्कीच तुम्हाला ॲलोपॅथिकपेक्षा आयुर्वेदिकचा फायदा हा जास्त होणार आहे. याचे रिझल्ट खूप चांगले येतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याचे साईड इफेक्ट काहीच नसतात. लहान मुलांपासून आपण वयस्कर लोकांपर्यंत, गरोदर बाईपासून आपण सर्व काही एज ग्रुपमधल्या लोकांना बिनधास्त आयुर्वेदिक यूज करू शकतो. आणि इथे मॅडम आपल्या समोर कायमस्वरूपी इथंच असणार आहेत, या आपल्या शॉपमध्येच असतात आणि योग्य सल्ला दिला जातो. प्युअरिटीची गॅरंटी मी तुम्हाला देते. लवकरात लवकर शॉपला भेट द्या. पुण्यामध्ये आपलं शॉप आहे शनिवारवाड्याच्या जवळच. लोकेशन मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन डिस्क्रिप्शनमध्ये आपला पत्ता, फोन नंबर आणि लोकेशन चेक करायला विसरू. आपल्या शॉपमध्ये बघा मॅडम आलेल्या आहेत. मॅडम, आपल्या शॉपबद्दल काय सांगताल बाकी आमच्या फॅमिली मेंबर्सला?
खरं तर शॉपमध्ये मला नेहमीच उपयोगाचीच वस्तू मिळालेली आणि त्यासाठीच मी जेव्हाही इथे येते या शॉपला व्हिजिट देतच असते. आजही मी माझ्या मुलाचा प्रॉब्लेम मॅडमकडे घेऊन आले आणि त्यांनी अतिशय सोप्या पद्धतीने तो सॉल्व्ह केला आणि त्याचं हे इथं प्रमाण आहे की मी त्यांच्याकडून ही औषधं सगळे घेऊन चालली आणि त्याचा 100% इफेक्ट होईल याची मला गॅरंटी आहे. प्युरिटीची गॅरंटी मी नक्कीच तुम्हाला इथे देते. मॅडमचा अनमोल सल्ल्याने मी एकाच्या ऐवजी 3 औषधं नक्कीच घेऊन जाते आणि त्याचा फायदा होतो.
अच्छा, आणि ॲलोपॅथीपेक्षा आयुर्वेदिक लहान मुलांना दिलेलं कधीही चांगलं. तर
आयुर्वेदिक हे नेहमी सगळ्यांनाच, म्हणजे इवन मी स्वतः आणि माझी आई, म्हणजे ही पूर्वापार परंपरा म्हटली तरी चालेल. आमच्या घरात आयुर्वेदिक ह्या गोष्टीवरच भर दिला जातो. ॲलोपॅथी फार क्वचित. आणि आता आयुर्वेद इतकं पुढं चाललंय त्यामुळे मी म्हणते आपला भारत आयुर्वेदाचं नाव खूप मोठं होणार आता भारतात.
अच्छा. <laughs> आणि मला सांगा तुम्ही आलाय कुठून?
<laughs> मी आली आता कात्रजहून आणि आधी मी पिंपरीतून यायचे.
का? अच्छा, म्हणजे एवढ्या लांबून तुम्ही इथं येताय आणि आपले प्रोडक्ट यूज करताय.
हां. हो, इथे येते. हो. यूज करते.
तर आयुर्वेदिक म्हटलं की आपल्याला प्युरिटी असणं गरजेचं आहे आणि ते आपल्या शॉपमध्ये तुम्हाला डोळे झाकून उपलब्ध आहे म्हणून तुम्ही कनेक्ट आहात.
हो. हो. नक्की. आधी माझ्या मिस्टरांना पित्ताचा खूप त्रास होता, तेव्हा मी आपल्या इथून पित्तशामक जे औषध आहे ते घेऊन गेले होते.
अच्छा,
त्याचा इतका छान इफेक्ट झाला की माझ्या मिस्टरांचा जवळ 15 दिवसामध्ये पूर्ण प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला.
ओके,
हो, म्हणजे शरीरात जी उष्णता वाढली होती ना, ती एकदम पूर्ण नाहीशी झाली.
खूप छान. म्हणजे पित्ताचा त्रास सगळ्यांनाच असतो.
<chuckles> हो.
बरं झालं तुम्ही याबद्दल सांगितलं. आपण कव्हर पण करूया हे नक्कीच व्हिडिओमध्ये की तुम्ही काय दिलं होतं मॅडमला पित्तासाठी.
<chuckles> हो. हो.
हो, कारण की माझ्यासोबतच अजून माझ्या फॅमिली मेंबर्सला पण त्रास असणार आहे, मला स्वतःलाही आहे, तर आपण तेही कव्हर करूया. Thank you. मला तुम्ही छान.
Thank you ma'am, thank you तुम्हाला.
हो, नाही.
<laughs>